गाणं कसं आहे, तुम्ही किती भ्या लागला, तिकडं बघना तिकडं बघना, काय व्हायचं ते होऊ द्या. उद्या आमच्या वहिनी बाईला मी फोन करून सांगन, पण डान्स कडक झाला पाहिजे. खंडोबाची कारभारीन झाली भानू धनगरीन, कारभारीन बारीक झाला पाहिजे, बारीक. वहिनी बाईनं आता शिकता डोळं मोठं मोठं केले ती, आणि मनात काय म्हणतात माहित आहे का? थोडस नाचाय सांगितलंय तर इतकं नाचाय सांगितलंय. हो, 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 हो. याला म्हणायचं दिलदार. स्वतः नाचलंय बिन मला पैसे बी दिले ती. जोरदार टाळ्या सर्वांनी वाजायच्या. आता शिक करंट जुडलाय बर का इकडं. तरी म्हणलं नाचा नाही का होऊन नुसतं तोंडाकडंच काय बघायला लागलं, काय कळ ना मला. डान्स झाला पाहिजे मुरळीबाय, गर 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 बिंगलं पाहिजे डोकं. आणि उद्या उद्या सकाळपारी धडा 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 हान हान घेतलं पाहिजे. आहे शिवशंभू महादेवाच्या दरबारामध्ये तुम्ही नाचावं म्हणून मला गरीबाला हजार रुपयाचं बक्षीस आहे. तुम्ही नाचावं म्हणून स्टेजवर नसन नाचायचं तर हजाराला दोन हजार रुपये द्या गरीबाला. जोरदार टाळ्या महिला मंडळ. याला म्हणायचं माना पानाचा माणूस. तुम्ही नाचताना माणसं म्हणतात मागवा मागवा, हे कोण हा देणार ना, नाही दिला तुम्ही जर नाही नाचला तर दोन हजार रुपये द्यायचे. नाचता ना, नाचत म्हणतात आई बाईचं लेकरू गरीब आहे व ते. जोरदार टाळ्या, जोरदार. वहिनी बाई आल्यात का आमच्या जवळच बसल्यात होय. अगं माय कसं काय करावा. उद्या भांडू नका बरं, आजच्या दिवस काय व्हायचंय तर उद्या. कलवऱ्या आहे तर काय टेन्शन घेऊ नका. दोन कलवऱ्या तिकडं, दोन कलवऱ्या इकडं. डान्स कसा चोपून झाला पाहिजे, चोपून, लाजून चोपून झाला पाहिजे, महिलांचं मन जपून झाला पाहिजे. तुम्ही बाकीच्यांनी कुणी वळवळ करायची नाही बरं का, खालीच नाचायचं असं असं असं, उभा राहायचं नाही. कमराच्या वर डान्स करायचा आहे, प्रशासनाला मदत करायची आहे. तुम्ही खाली बसा, तुम्ही लय असं असं चाललंय, बसा खाली, खाली बसा, हा बसा असं शहाण्या लेकरावानी अंगा असं जरा. या ठिकाणी सुंदर असं गाणं आहे, साहेबांसारखंच गाणं आहे, म्हणून या ठिकाणी म्हणायचं चंदनजी कांबळे म्हणतात बानू धनगरीनं असं गाणं आहे. खंडोबाची कारभारीनं झाली बानू धनगरीनं. महिला म्हणता असा कसा देव वेडा झाला पहा कशी नवला, शिवावतारी तुझी पार्वती, आरतीच ही बानुबा. येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा देवाधिपती, कशी हरली त्याची मती, एका मनात इच्छा होती, कधी व्हायला अर्धांगीन खंडोबाची कारभारीन. गाणं कसं आहे, तुम्ही किती भ्या लागला, तिकडं बघणार तिकडं बघणार, काय व्हायचं ते होऊ द्या. उद्या आमच्या वहिनी बाईला मी फोन करून सांगन, पण डान्स कडक झाला पाहिजे. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
जाऊन चंदनापुराला पाहतोया बानूच्या घराला,
पाहतोया बानूच्या घराला, पाहतोया बानूच्या घराला.
ओ भुरळ पडली वेडा झाला, देव भुलून कसा गेला,
देव भुलून कसा गेला.
हो, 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 हो. याला म्हणायचं दिलदार. स्वतः नाचलंय बिन मला पैसे बी दिले ती. जोरदार टाळ्या सर्वांनी वाजायच्या. जाऊन चंदनापुराला पाहतोया बानूच्या घराला,
पाहतोया बानूच्या घराला, पाहतोया बानूच्या घराला.
ए भुरळ पडली वेडा झाला, देव भुलून कसा गेला,
देव भुलून कसा गेला, देव भुलून कसा गेला.
होता तिचा पणा आला पूर्ण तो करुणा, तिला घालून पैजण म्हणे तुला मी सांभाळीन, खंडोबाची कारभार.
झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
हो जोडा शंभू पार्वतीचा, देवा पूर्व पुण्याईचा,
देवा पूर्व पुण्याईचा, देवा पूर्व पुण्याईचा,
योग जीवाशी शिवाचा, देव खंडोबा नावाचा,
देव खंडोबा नावाचा, देव खंडोबा नावाचा.
तोच आदिनाथ यांनी धावली जगिरीत, आदी कलियुगात सांग सारला चंदन, खंडोबाची कारभारीन, कारभारीन, कारभारीन.
आहा
बारीक झालं पाहिजे बारीक. वहिनीबाईनं आता शिकता डोळं मोठं मोठं केले ती, आणि मनात काय म्हणतात माहित आहे का? थोडस नाचाय सांगितलंय तर इतकं नाचाय सांगितलंय का? हा बक्षीस आलंय तुमच्या चाहत्याने, मला बक्षीस आणलंय. मनपूर्वक आभार, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. हो हो आता शिक करंट जुडलाय बर का इकडं. तरी म्हणलं नाचा नाही का हो, नुसतं तोंडाकडंच काय बघायला लागले काय कळ ना मला. डान्स झाला पाहिजे मुरळीबाय, गर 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 बिंगलं पाहिजे डोकं. आणि उद्या उद्या सकाळपारी धडा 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 हान हान घेतलं पाहिजे. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन,
हो
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
कशी हरली त्याची एक मनात इच्छा कधी होईल अर्धांगिना, खंडोबाची कारभारीना, कारभारीना, कारभारीना झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, झाली बानू धनगरीन, झाली बानू.
हर हर. अरे देवा.
हॅलो, संगमेश्वर विक्रम शिंदे यांच्यातर्फे सचिन जाधव यांना एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आहे.
पुढं पहा, पुढं पहा, पुढं.
ना नाना टोंपे निलंगा यांच्यातर्फे सचिन जाधवला पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे.
सचिन जाधवला पाचशे रुपये धरा की. मला बघा व, नाचून पैसे कमवून देते व मला.